मित्रांनो, मी विराज लाडकी बहीण योजना सिरीजची आजची पुढची व्हिडिओ घेऊन आलोय आणि यामध्ये एक अत्यंत महत्वाची अपडेट देणार आहे. कारण लाडकी बहीण योजनेबद्दलच्या बातम्या बंद झाल्या, पुढच्या हप्त्याबद्दलची तारीख कोणतीही जाहीर होत नाहीये. आम्ही तर फॉर्म केलाय, आमचा फॉर्म अप्रूव्ह झालाय, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आधार बँक सीडिंग देखील केलं, परंतु आता तारीख काय असणार आहे, हप्ता कधी जमा होणार आहे असे अनेक मेसेज मला आले. तर तुम्हाला याबद्दलची सविस्तर माहिती या रीलमध्ये देणार आहे, त्यामुळे रील शेअर करायला आणि अशाच महत्वाच्या माहितीसाठी फॉलो करायला नक्की विसरू नका. तर महिलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा सप्टेंबर महिन्यामध्ये पार शंभर टक्के पडणार आहे. पंधरा सप्टेंबर नंतर महिलांच्या बँक खात्यावर पैसे जमा होऊ शकतात. एक संभाव्य तारीख म्हणून पंधरा ते एकोणीस सप्टेंबरच्या दरम्यान हे पैसे जमा होऊ शकतात, परंतु हे अधिकृत नाही. ज्यावेळी अधिकृत तारीख जाहीर होईल त्यावेळी सर्वात आधी तुम्हाला मी अपडेट देणार आहे, त्यामुळे कोणतीही काळजी करू नका. जुलैमध्ये फॉर्म भरलेला असू द्या, ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला असू द्या, फॉर्म अप्रूव्ह झाला आणि आधार बँक सीडिंग ऍक्टिव्ह असल्यास तुम्हाला पैसे येणार आहेत. ज्यांना जुलै ऑगस्टमध्ये एक रुपया पण मिळाला नाही त्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळतील, तर ज्या महिलांना जुलै ऑगस्टमध्ये तीन हजार रुपये मिळाले त्यांना दीड हजार रुपये देण्यात येणार आहेत. त्यामुळे कोणत्याही प्रकारची काळजी करू नका, योजना बंद पडलेली नाही. ही एक महत्वाकांक्षी योजना आहे, त्यामुळे ही योजना बंद पडत नाही. काळजी करू नका, तुमचे पैसे नक्कीच तुम्हाला जमा होणार आहेत. ही अत्यंत महत्वाची रील शेअर करायला, अशाच महत्वाच्या माहितीसाठी फॉलो करायला.